जनादेश या आपल्या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. माझ्याबरोबर माझा सहकारी विनायक घोडे आहे, त्याचप्रमाणे ज्येष्ठ पत्रकार सारंग दर्शने आहेत, किशोर आपटेजी आहेत, आरती पुगावकर भाजपाच्या प्रवक्त्या आहेत, महेश भारतीय वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते आहेत आणि आता नव्यानं आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत ॲडव्होकेट अमोल मातेले, NCP Sharad Pawar गटाचे ते प्रवक्ते आहेत.
नमस्कार.
मातेले सर नमस्कार, आपल्या या जनादेश या कार्यक्रमात आपलं स्वागत. आपण एकूण जर आत्ताचे कल बघितले, अजून हे निकाल नाही आहेत, कल आहेत, पण साधारण 277 जागांचे कल आपल्या हाती आलेले आहेत. त्यामध्ये महायुती 206 जागांवर आघाडीवर आहे, महाविकास आघाडी 61 जागांवर आघाडीवर आहे आणि इतर 10. यामध्ये जर आपण बायफर्केशन केले तर भारतीय जनता पक्ष 112 जागांवर आघाडीवर दिसतोय, शिवसेना 56 जागांवर, राष्ट्रवादी काँग्रेस 33 जागांवर, काँग्रेस 23 जागांवर, शिवसेना उबाठा गट 17 जागांवर आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट 17 जागांवर आघाडीवर दिसतोय. आपलं काय सांगाल आपण मत?
नाही, आता सकाळचे 10 वाजलेले आहेत. नक्की अजून आकडे क्लिअर होण्यासाठी किंवा बहुमत सिद्ध होण्यासाठी साधारण दुपारी 1-1:30 वाजता आपल्याला नक्की कळेल की किती कोणाची संख्या आहे. आत्ता फक्त काही ठिकाणी आपण आघाडी दाखवतो आहे, काही ठिकाणी अजून मतमोजणी चालू आहे. ही जी आकडेवारी दाखवते त्याच्यावरती अजून तरी आमचा विश्वास नाही आहे, कारण असं अनेक वेळा घडलेलं आहे. आपण आता हरियाणाची निवडणूक पाहिली असेल, जम्मू काश्मीरची निवडणूक पाहिली असेल, त्याच्या अगोदर कर्नाटक राज्याची निवडणूक पाहिली असेल, लोकसभेला देखील पाहिलं असेल. साधारणतः सुरुवातीला असे आकडे असतात, नंतर 1-1.5-2 तासामध्ये ते आकडे बदलतात. त्यामुळे मला विश्वास आहे की महाविकास आघाडी ह्या राज्यामध्ये पुन्हा एकदा सत्तेवर येईल आणि मागच्या 2-2.5 वर्षामध्ये कशा प्रकारे ह्या राज्य सरकारने कारभार केलेला आहे, कशा प्रकारचे आमिष दाखवलेले आहेत, या आमिष.